नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय बातमी आहे. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना खूप फायदा होणार आहे. आठव्या वेतन आयोगात समिती स्थापन करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. 2026मध्ये केंद्रीय कर्मचारी आठवा वेतन आयोग लागू करेल. आठव्या वेतन आयोगात 10 ते 30% पगार वाढू शकतो. याबाबत अनेक मीडिया रिपोर्टनुसार पगार 186% वाढू शकतो असं म्हटलं जातं. मनी कंट्रोलच्या रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाच्या फिटमेंट फॅक्टरचा निर्णय 1 जानेवारी 2026 रोजी लागू होणार. <laughs> महागाई भत्ता आणि मूळ वेतनाच्या आधारे घेतला जाईल. मूळ वेतन हे फिटमेंट फॅक्टरच्या आधारे ठरवले जाते, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन मिळते. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 ठेवण्यात आला होता. सातव्या वेतन आयोगात बेसिक सॅलरी 7,000 रुपयाहून 18,000 रुपये घेण्यात आली होती. दरम्यान आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.86 होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 51,480 होऊ शकते. असं झालं तरी सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन 186% वाढेल, परंतु अनेक तज्ज्ञांच्या मते पगार हा 10 ते 30 टक्क्यांनी वाढू शकतो. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास महागाई भत्त्यात देखील वाढ होणार आहे. दरम्यान 2025मध्ये महागाई भत्ता दोनदा वाढणार आहे. 1 जानेवारी 2025 आणि 1 जुलै 2025 पासून महागाई भत्ता वाढणार आहे. अद्याप 1 जानेवारीच्या महागाई भत्त्याबद्दल कोणती घोषणा केली नाही, परंतु महागाई भत्ता हा या तारखेपासून लागू होणार आहे. 2025मध्ये महागाई भत्ता 7 टक्क्यांनी वाढू शकतो. सध्या महागाई भत्ता 53% आहे. सातवा वेतन आयोग हा 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. सातवा वेतन आयोग 2026मध्ये लागू करण्यात आला तर दर 10 वर्षांनंतर वेतन आयोग लागू केला जातो. <coughs> दरम्यान आठवा वेतन आयोग 2026मध्ये लागू होईल. आठव्या वेतन आयोगामुळे पेन्शनधारकांनाही फायदा होणार आहे, त्यांचे पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.